ठाण्यात काल अतिशय धूमधडाक्यात मेट्रोची चाचणी करण्यात आली. या उद्घाटनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व ज्यांच्या अथक प्रयत्नाने ही मेट्रो यशस्वी होत आहे ते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते. या मेट्रोमुळे ठाण्यातील ट्रॅफिकवर कंट्रोल करता येईल अशी माहिती युती शासनाकडून देण्यात आली. परंतु चाचणीच्या दुसऱ्याच दिवशी ठाणे शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी ही चाचणी म्हणजे ठाणेकरांच्या डोळ्यात धुळफेक केली आहे असे मत व्यक्त केले. प्रचंड प्रमाणामध्ये मेट्रोचे काम अपूर्ण असताना कुठल्याही प्रकारचे स्टेशन, सिग्नल्स किंवा स्वतंत्र ठाणे मेट्रोचे डबे तयार नसताना ही चाचणी होऊच शकत नाही, किंबहुना इलेक्शनच्या निमित्ताने नागरिकांसाठी केलेली ही दिशाभूल आहे असे ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण म्हणाले.
काल मेट्रोची चाचणी झाली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केली. ती मेट्रोची चाचणी नसून ती महापालिकेची चाचपणी होती असा आमचा आरोप आहे. कारण मेट्रो ही 2028पर्यंत किंवा 27पर्यंत पूर्ण होणार नाही. मेट्रोचा फक्त एक डबा आणून चाचणी करण्यात आली, मात्र मेट्रो पूर्णपणे अपूर्ण आहे. मेट्रोचं काम 90% अपूर्ण आहे. मेट्रोचे रेल्वे स्टेशन्स नाहीत, मेट्रोमध्ये प्लॅटफॉर्म्स नाहीत, मेट्रोमध्ये ट्रॅक्स नाहीत, मेट्रोवरती टॉयलेट्स नाहीत, तिकीट काउंटर्स नाहीत, मेट्रोचे पिलर्स अपूर्ण आहेत, मेट्रोचे हे वरती जे गेडर्स आहेत ते अपूर्ण आहेत आणि मेट्रोचं काम हे निकृष्ट दर्जाचं आहे. आत्ताच मेट्रो गळायला लागले, त्यामुळे ही मेट्रो पूर्ण व्हायला 2028 उजडेल हा आमचा कयास आहे. जर तोपर्यंत झाली तर नशीब समजायचं किंवा 2030 सुद्धा होईल. त्यामुळे ही चाचपणी होती, लोकांना गंडवायचं काम होतं, चुत्या बनवायची मशीन एक मेट्रोचा डब्बा म्हणून आणली होती या लोकांनी आणि ती महापालिकेला निवडणुकीला मतं मिळावी म्हणून यांनी ही मेट्रोची चाचपणी केलेली आहे असा काँग्रेसचा आरोप आहे.
रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.